नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज आहे रामनवमी आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमच्या गावामध्ये आज जत्रा असते. संध्याकाळी पालखी निघेल, म्हणजे रात्रीचे जर काही कार्यक्रम असले तर पालखी लवकर निघते, संध्याकाळी निघते. पण यंदा काही रात्रीचे कार्यक्रम नाहीत, त्यामुळे पालखी रात्रीचे निघणार आहे. गेल्या वर्षी कार्यक्रम होते आणि बघू आज कोण पाहुणे येतात. आमंत्रण तर केले, कोण येते बघू. जत्रा म्हणजे आमच्या गावामध्ये काही पूर्ण गावभर दुकानं नसतात, म्हणजे नेमक्याच ठिकाणी जत्रा भरते, पण गर्दी भरपूर असते. आज आणि उद्या दोन दिवस असते जत्रा. आम्ही पण जाऊ रात्रीची जत्रेत फिरायला आणि पालखीला. तुम्ही पण चला आमच्यासोबत. हा ब्लॉग कंटिन्यू पहा. मी बाहेर आली, सॅमी पण बाहेर आलाय. सॅमी मंडळी नाश्ता करायला शिरा बनवलाय. सहा वाजलेत आणि आम माझी छोटी बहीण आणि छोटे भाऊजी येणार आहेत जत्रेला. आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आज जेवायला असणार वरण भात, मटर फ्लावरची भाजी आणि श्रीखंड पुरी, पापड, कुरडई, लोणचा. आमची मावशी काका आले बरं का आत्ताच. काका लय दमून आलं, काकानी झोपून घेतला. आणि माऊ आमची आमची मावशी मुलं कुठून येते मायरा बघा आता ओलू सारखी पाहू पाहून पण ओळखते माजडू. ए मायरा ये, ऐ माऊ ये.
मावशी मांजर आहे का बाई? मावशी मांजर, मावशी मांजर ना.
तुझा पप्पा कोण? ये बघ, एवढ्या दोघींना मी उचले का बाई ग.
चपली का खाता काय मला.
मायरा तुझा पप्पा उपाशी असतो का? हा मग बहिणीच्या वाटणीचा खातात ना.
ए मायरा
आमचं सोड भाग्या भाग्या मी. ही बघा मंडळी किती मोठी पुरी बनवली मी. असं काही नाही, हे शेवटचा पीठ होता म्हणून त्याची बनवली पुरी. आहे का पुरे आहे हा. आमचं जेवण झालंय, आता फक्त पापड आणि कुरडई तळायची बाकी आहे. ही कोणाला द्यायची एवढी मोठी?
पाहुण्यांनाच देऊ.
उन्हाळा खूप वाढलाय, खूपच गरमी होते किचन मध्ये, तरी पण आजच फॅन लावलाय. आज म्हणजे तो फॅन आहेच आमचा, आज तर रिपेअर केलाय त्याला, पण आता लावू नाही शकत कारण की गॅस जाईल ना. या जेवायला मंडळी, या मंडळी जेवायला. इकडे आमची पंगत बसले आणि हा सगळा एकत्र घेतला, त्यामुळे असा पसारा. आमची मावशी मायराला झोपवते आणि आमच्या माया मावशीने केळीचा पान घेतलाय बघा. बहिणीला एक ताट नको वाढायला म्हणून, बाकीचे एवढी वाढले त्याचं काय नाही.
या जेवायला. हे आमच्या मावशीने काय बनवले? कैरी चाट. काय बनवलं काय माहिती जेवणाशी खायला. या मंडळी जेवायला. हे असं जेवण गेले.
मावशीला त्या आजूबाजूला आंबा भेटला, कांदा भेटला, टमाटा भेटला, लगेच चटणीच करायची होती.
तुझी मम्मी हे भूक लागली ना.
या मंडळी जेवायला. कसं आहे आमचं ताट? व्हेज थाली झाली, व्हेज थाली. हाय गाईज, आम्ही चाललो आता जत्रेमध्ये. साडे दहा वाजले. जत्रा चालू आहे का दुकानदार झोपलेत काय माहिती. जाऊ दे, दुकानदार झोपले तरी आपण उद्या जाऊ. बाय. आता सगळं जेवण वगैरे चालत ना म्हणून लेट झालंय. चला तुम्ही पण.
स्वस्तात भेटेल म्हणून काय.
आणि जर आता जर दुकानदार झोपला असेल ना तर उद्या जाऊ. त्यात काय एवढं, उद्या उलट वस्त स्वस्त भेटतात. नाही तुम्हाला नाही तुम्ही बाजूला व्हा, बाजूला व्हा आता.
काय घेतला? हा हिरो राहिला होता इकडे.
हा ही पोरं राहिले होते ना रे, हे चॉकलेट राहिलं होतं सगळं. हे काची मिठाई आहे का सांगा? हे बघा, हे लाडू आहेत ना, खाला गोड आहेत ना. ही जिलेबी खाऊन बघतो, पाव पावशेर करा खाऊ खाला. दोन पन्नास नको देऊ, शंभरची दे ना. त्याच्यात काढून दे त्या पिशवी, सफेद पिशवी. चारशे. हा काय शोध मोहीम आहे तुमची? बाई वीस वाले, ही दहा वाले. नाही नाही, आले आता.
सबस्क्राईब करा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब.
बंट्या इकडे बघ बंट्या, एक नाव काढायला गोंधळ, एक नाव काढायला घेतलाय आणि घाम फुटला. सुई जाम डेंजर टोचते बोलतो. बघा कसं नाव काढायला घेतलंय. हे बघा असं कोरीव काम चालू आहे त्याचं. सुई असं टोचते बोलतोय. आणि त्यात कलर नाही भरले, कलर भरले का अजून मस्त नाव वाटेल.
त्यातला काय काय लागा, कुठला बिस्किट आहे का नक्की ती?
ते कुत्र्याला घाललं.
साहिल, कसा वाटला तुला बिस्किट लागल्याबद्दल?
अरे सगळ्यांना
बिस बिस्किट घेतला आणि सुसाट निघला काही.
गाईज, आम्ही आत्ताच आलो आमच्या जत्रेतून. साडेबारा वाजलेत आणि आमचे काका आणि मायरा आतमध्ये झोपले. ती दोघं नव्हती आली जत्रेत फिरायला, कारण की मायरा झोपली होती. आणि आता का भाग्य बेल वाजवते तरी काका काही आमचे अजून उठले नाहीत, गाढ झोपलेत वाटते. भाग्या कशी दरवाजा ठोकते. हो काका, दरवाजा खोला, बेल वाजव, चल बेल वाजव. वाजवते का?
हा बघा माझा iPhone fifteen Pro Max phone.
अरे हो.
मी त्या तुम्हाला आता ओपन करून दाखवते.
आता सर्व मस्त फ्रेश झालेत आणि आमचे काका झोपून उठलेत. आम्हाला पाच ते दहा मिनिटं बाहेरच ठेवली आहे का, एवढा खोटे पण आहे आमच्या काकांच्या मध्ये.
fifteen Pro Max.
अजून काय झोप नाही आली वाटतं कोणाला. यंदाला जत्रा दुकानं बंद होतात, पण यंदा जरा लाईटचा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे काही जत्रा लेट लेटच झाली. आणि काही लोक तर आत्ताशी येतात, साडेबारा वाजलेत तरी पण. आम्ही असंच घेतलं आपलं खिडूक मिडूक, काय घ्यायचे सगळं आहे, पण आपशी एक आठवण. तेव्हा आमचं काका कशी बारीक पोरांची भांडोली घेतल्यात खेळायला. तुम्ही केली नव्हती का भांडोली? बारीक पोरांची भांडोली घेऊन बसलेत. म्हणतात झोपलो नव्हतं, डोल्यावरून कोण पण ओळखत झोपलो होतं, दाबून दोन तास झोपलो.